आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. हा मिरचीचा ठेचा महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. तर मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी इथे नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याबरोबरच थोडा कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि येथे मी शेंगदाणे घेतलेली आहे साधारणतः पन्नास ग्राम. येथे सात आठ लसणाच्या कड्या घेतलेल्या आहे आणि थोडासा जिरा घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा मीठ घ्यायचा आहे. मीठ मी येथे अर्ध्या चमचपेक्षा थोडा जास्त टाकलेली आहे. आता आपल्याला या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता आता आपण याच्यामध्ये सर्वात आधी शेंगदाणे टाकूया. तुम्ही सर्वात आधी मिरच्या पण भाजू शकता, पण मी ज्या मिरच्या यूज केलेली आहेत ह्या जास्त तिखट नाही आहेत, म्हणून मी हे शेंगदाण्यासोबतच भाजून घेणार आहे. तर बघू शकता मिरचीच्या ह्या जो वरची ही मुक्की आहे ती काढून घ्यायची आहे. सर्व मिरच्याच्या ह्या मुक्क्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या मिरच्या आता शेंगदाण्याबरोबरच आपल्याला भाजायला घ्यायच्या आहेत. तुम्ही आधी पण मिरच्या भाजून घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे आणि त्याबरोबरच आता आपण हे थोडंसं परतून घेऊया, यांना छान असं भाजून घेऊया. बघू शकता असं परतून परतून आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर चेंज झालेला आहे, मिरच्या छान अशा भाजलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरा टाकायचा आहे. जिरा टाकल्यानंतर आणखीन असं परतून घ्यायचं आहे छान आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हा मीठ पण टाकून घ्यायचा आहे. या सर्वांना छान असं भाजून घ्यायचं आहे परतून परतून आणि हे सर्व छान असे भाजल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे. गॅस बंद करून घेऊया. आता हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे छान असे थंड होणार. बघू शकता आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे शेंगदाणे मिरच्या थंड होण्यासाठी ठेवूया. काही वेळानंतर बघू शकता हे छान थंड झालेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. मी हे मिक्सरमध्ये बनवत आहे, तुम्ही खलबत्त्यामध्ये पण बनवू शकता. आपल्याला हे एकदम बारीक नाही करायचं आहे. बघू शकता थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि आता याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम बारीक करायचं नाही आहे, या प्रकारे असं हा ठेचा ठेवायचा आहे. आता आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण हा ठेचा एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघू शकता झणझणीत आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा निंबू पिळूया. बघू शकता थोडासा निंबू टाकल्याने कसं त्याचा स्वाद आणखीन वाढते. थोडासा निंबू आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हा मिरचीचा ठेचा खायला खूपच चविष्ट लागतो. हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. आणि हा ठेचा महाराष्ट्रामध्ये खूपच फेमस आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी हा ठेचा बनवला जातो. एकदा तरी या पद्धतीने हा ठेचा नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.